महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला महानगरपालिका क्षेत्रात अजूनही दूषित पाणी पुरवठा होत आहे. यावर कुठलीही अंमलबजावणी करण्यात आली नसून ऐन उन्हाळ्यात नागरिकांना माती मिश्रित पाणी प्यावे लागत आहे. दूषित पाण्यामुळे जलजन्य आजाराचा धोका वाढलाय. महानगरपालिकेकडून शुद्ध पाणी पुरवठा केला जात नसल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. काटेपूर्णा प्रकल्पातून महानगरपालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्राद्वारे शहराला पाणी पुरवले जात असले तरी गेल्या काही महिन्यांपासून या पाण्याचा रंग पिवळसर आणि हिरवट दिसत आहे. विशेषतः या पाण्यात जीवजंतू आणि किडे आढळून येत असल्याने नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे. नागरिक हेच पाणी घरगुती उपाय करून पिण्यास वापरत आहेत. या गंभीर परिस्थितीमुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. या गंभीर समस्येबाबत अकोला महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे तातडीने कार्यवाही करण्याची मागणी जनसेवा बिल्डिंग व बांधकाम मजूर असोसिएशनचे अध्यक्ष शेख इर्शाद यांनी केली आहे. ही समस्या त्वरित सोडवली नाही तर नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो, असे ते म्हणाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर खान, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.